प्रकरण त्रेचाळिसावे. आईन्स्टाईन. देवानं काय करायचं हे तू सांगू नकोस. देव काही फासे फेकण्याचा डाव मांडून बसलेला नाही. आपल्या या विचाराबद्दल आईन्स्टाईनची अगदी पक्की खात्री होती. पक्की म्हणजे अगदी 100% पक्की. निसर्गामध्ये जे काही घडतं त्यामागे काही ना काही सूत्र असतं. या सूत्राची स्वतःची शिस्त असते आणि ही शिस्त निसर्गातल्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टींना एकत्र बांधून ठेवत असते. निसर्गाचा भाग असलेली कोणतीही गोष्ट ही शिस्त मोडून आपल्याच मर्जीनं कसंही वागते असं घडूच शकत नाही, असं त्याला ठामपणे वाटत असे. जनरल थिअरी ऑफ रिलेटिव्हिटीच्या शोधानंतर विश्वाचं खरं रूप कसं आहे याचा विचार करताना त्याचं हे म्हणणं बावनकशी सोन्यासारखं उजळून निघालेलं त्यानं पाहिलं. तसंच त्याभोवती शंकांचं मोहोळ जमतानाही पाहिलं. आपल्या भोवतीचं विश्व कित्येक शतकांपासून तिथेच आणि तसंच आहे, त्यात कुठलाही बदल झालेला नाही असं सगळेच शास्त्रज्ञ पूर्वीपासूनच समजत आले होते. आपली सूर्यमाला आणि आकाशगंगा यांपलीकडे विश्व असल्याचा शोध तेव्हा लागायचा होता. आईन्स्टाईनची जनरल थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी मात्र विश्व सतत विस्तारत आहे असं सांगत होती. विश्व नेमकं कसं आहे याबद्दल त्याच्या काळातल्या खगोलशास्त्रज्ञांची निरीक्षणं जे सांगत होती त्याच्या अगदी दुसऱ्याच टोकाचे निष्कर्ष आईन्स्टाईनच्या नव्या समीकरणांमधून निघू पाहत होते. त्याच्यासाठी ही गोष्ट नवी नव्हतीच. विज्ञानातले पूर्वापार चालत आलेले समज एकेकाळी त्यानंच तर धाडसीपणानं खोडून काढले होते. पण यावेळी मात्र तो चांगलाच अस्वस्थ झाला आणि या अस्वस्थतेमधून विश्व स्थिर आहे या विचाराबरोबर आपला सिद्धांत जुळवून घेण्याची खटपट करताना त्यानं इतकी वर्ष कष्ट करून मेहनतीनं जुळवून आणलेल्या सूत्रामध्ये एक जास्तीचं चिन्ह घातलं. आपणच वापरलेलं हे चिन्ह आईन्स्टाईनला अगदी डोळ्यातल्या कुसळासारखं खुपायचं. खरं तर आईन्स्टाईनचं समीकरण त्या चिन्हाशिवायच परिपूर्ण आहे. विश्व खरोखरच विस्तारत किंवा संकोचत असावं, पण ते स्थिर नक्कीच नाही. ही गोष्ट अलेक्झांडर फ्रीडमन नावाच्या एका रशियन संशोधकानं सिद्धही करून दाखवली. पण आईन्स्टाईन हट्टीपणे ते मान्य करायला तयार नव्हता. अखेर 1924 साली एडविन हंबल या अमेरिकी खगोल संशोधकानं आपल्याच आकाशगंगेसारख्या अनेक आकाशगंगा अवकाशात असल्याचा पुरावा पहिल्यांदा दिला. इतकंच नाही तर या आकाशगंगा प्रकाशवेगानं एकमेकींपासून दूर चालल्या असल्याचंही सिद्ध केलं. 1929 साली झालेल्या या घोषणेमुळे आईन्स्टाईनच्या डोक्यावरचं मोठंच ओझं उतरलं. त्याची समीकरणं पुन्हा एकदा अचूक ठरली. त्याच्या सिद्धांतानुसार विश्व खरोखरच विस्तारत असल्याचा प्रत्यक्ष पुरावा मिळाला. त्याच्या त्या सुंदर समीकरणात आता कोणत्याही जास्तीच्या चिन्हाची गरज उरली नव्हती. जनरल थिअरी ऑफ रिलेटिव्हिटीमधून विश्वाच्या विस्ताराचं रहस्य असं खुलं होत असताना दुसऱ्या बाजूला Niels Bohr, Max Born, Heisenberg, Schrodinger, Louis de Broglie वगैरे नव्या फळीचे शास्त्रज्ञ विश्वाच्या सगळ्यात लहान भागाचं अर्थात अणूचं रहस्य शोधून काढण्यासाठी कंबर कसून कामाला लागले होते. प्लँक, आईन्स्टाईन यांनी मांडलेल्या क्वांटम सिद्धांताचाच पाया या शोधांना होता. पण दरम्यानच्या काळात त्यावरचं संशोधन बरंच पुढे गेलं होतं आणि हे होत असताना आईन्स्टाईनला खात्रीचं वाटणारं निसर्गातल्या अंगभूत शिस्तीचं गणित मात्र डळमळीत होऊ घातलं होतं. अणूच्या केंद्राभोवती आपापल्या कक्षांत फिरणारे इलेक्ट्रॉन्स अशी अणूची रचना असल्याचं नील्स बोअरनं सांगितलं होतं. प्रकाशकणाच्या माऱ्यामुळे या इलेक्ट्रॉनला जेव्हा गती मिळते तेव्हा तो आपली मूळ जागा बदलून नेमका कुठे जाणार किंवा किती वेगानं जाणार हे गणितानं मांडणं शक्य नाही.
फार फार तर उत्तराच्या जास्तीत जास्त जवळ जाणारा अंदाज आपण बांधू शकतो, असं या नव्या शास्त्रज्ञ मंडळींचं म्हणणं होतं. आपल्या या सिद्धांताचं नावच त्यांनी अनिश्चिततेचं तत्व, अनसर्टनिटी प्रिन्सिपल असं ठेवलं होतं. हेच तत्व क्वांटम मेकॅनिक्सचा आत्मा होतं. पण आईन्स्टाईनच्या जगात असले अंदाज बांधण्याला जागाच नव्हती. इलेक्ट्रॉन्स असे मनमौजीपणे वागणार असतील तर अशाच कणाकणांपासून तयार झालेल्या विश्वाचा कारभारसुद्धा असाच मनमौजी आहे असं समजावं का? आईन्स्टाईनला हे मान्य करून घेणं जड जात होतं. मग क्वांटम सिद्धांतावर टीका करताना हा सिद्धांत अजूनही अपूर्ण आहे असं तो म्हणायला लागला. 1927 साली भरलेल्या सॉल्वे परिषदेमध्ये निल्स बोअर आणि आईन्स्टाईन या दोन जिवलग मित्रांमध्ये या विषयावरून मोठा लांबलचक वाद झाला. आईन्स्टाईन आपला मुद्दा सिद्ध करण्यासाठी रात्ररात्र जागून नवनवी कल्पनाचित्र तयार करायचा आणि बोर त्याचं म्हणणं खोडून काढायचा. परिषद संपेपर्यंत बऱ्याचशा संशोधकांना बोरचं म्हणणं पटलं. आईन्स्टाईननं मात्र ही गोष्ट कधीच मान्य केली नाही. देव काही फासे फेकण्याचा डाव मांडून बसलेला नाही, त्याचं मन अजूनही त्याला सांगत होतं. यावर बोरचं उत्तर होतं, आईन्स्टाईन, देवानं काय करायचं हे तू सांगू नकोस.